नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज मी माझे जे मातीचं मडकं आहे त्याला मी भोक पडलं आहे पूर्ण, असं ना छो छोटंसंच आहे, पण ते त्याच्यामुळे काय होतं, लिकेज होतं आहे आणि आम्ही पाणी जेव्हा ओततो ना त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. सोबतच आतमध्ये चांगलं पाणी राहणार नाही याची देखील भीती वाटते. आतमध्ये झुरळ जाऊ शकतं, खूप भीती वाटते, मुंग्या वगैरे जाऊ शकतात. सो त्याच्यामुळे मी असं ठरवलं की काहीही करायचं पण आज ह्याला रिपेअर करूनच घ्यायचं. मग ना हे गेल्या वर्षीचं असल्यामुळे ना त्याला पाणी थंड पण झालं पाहिजे, म्हणून मी काय केलं, मिठाच्या पा मीठ आणि आपलं जे लिंबू असतं त्याने याला छान चोळून घेतलं, छान असं त्याला धुवून वगैरे स्वच्छ केलं आणि त्यानंतर ह्याला मी सुकत ठेवलं. आता हे सुकून झाल्यावरती ना ह्याच्यावरती मी रिपेअर करणार होते, कारण हे रिपेअरिंग जे आहे ना ते सुकल्यावरच आपण करू शकतो, ओल्या मडक्यावर तुम्ही रिपेअरिंग करू शकत नाही. तर रिपेअरिंगसाठी काय लागतं तुम्हाला मी सांगते. इथे एमसील असं एक भेटतं, हार्डवेअरच्या दुकानामध्ये तुम्ही गेलात ना, एमसील म्हणून एक भेटतं. दोन आतमध्ये पॅकेट्स असतात, सो वेगवेगळ्या कलरचे आतमध्ये एमसील्स असतात, लिक्विड टाईप ऑफ, लिक्विड नाही आहे ते, रबर टा टाईप ऑफ असतं ते. हातावरती घ्यायचं, जसं आपण तंबाखू वगैरे मळतो ना त्याप्रमाणे ते मळून घ्यायचं. छान अशी त्याची चपाती हातावरच बनवायची, छोटीशी एकदम, आपले जेवढा आपलं भोक आहे, जेवढा आपला चिपळी पडली आहे ना तेवढं बनवायचं, ते लावायचं आणि रात्रभर सुकत ठेवायचं. ते रात्रभर झाल्यानंतर ना छान असं मडकं तयार होतं.